नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. शेर्ले येथील अनिता पालवे यांच्या घरावर झाड पडल्यानं त्यांचं सुमारे तीन लाखांचं नुकसान झालंय. ही घटना काल दुपारच्या सुमारास घडली. vaibhavwadi उपनगराध्यक्ष संजय सावंत यांचं नगरसेवक पद अबाधित, त्यांच्या विरोधातील अपात्रता अर्ज फेटाळला. निवडणुकीच्या शपथपत्रात महत्त्वपूर्ण माहिती लपवण्याचा होता आरोप. कोकण रेल्वेची वाहतूक पूर्ववत, परंतु धीम्या गतीनं. sawantwadiतून सुटलेली तुतारी एक्सप्रेस साडेचार तास तर कोकण कन्या साडेसहा तास उशिरानं. पांगरड येथील एका वाडीत जाणारा साकव पार जीर्ण झाला असून त्यावरून ये जा करताना ग्रामस्थांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. तेव्हा लवकरात लवकर या साकवाची दुरुस्ती व्हावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होऊ लागली आहे. सत्तेत असताना वैभव नाईकांनी काही केलं नाही, आता त्यांची नौटंकी सुरू आहे अशी टीका भाजपचे malvan तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी केली आहे. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.